अकोल्यात आज बुद्ध पौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात येत असून अशोक वाटिकेत सकाळपासूनच बौद्ध अनुयायांची मोठी गर्दी पाहावयास मिळत आहे. सामूहिक वंदना, त्रिशरण, पंचशील ग्रहण आणि रोषणाईने परिसर फुलून गेल्याने एकंदरीत शहरात बुद्धमय वातावरण अनुभवायला मिळाले. अकोल्यात बुद्ध पौर्णिमा म्हणजेच भगवान गौतम बुद्ध यांची जयंती अत्यंत उत्साहात साजरी करण्यात येत आहे. शहरातील अशोक वाटिकेत सकाळपासूनच बौद्ध अनुयायांची प्रचंड गर्दी उसळली. भगवान बुद्ध यांना वंदन करण्यासाठी आलेल्या नागरिकांनी सामूहिक buddha vandana, त्रिशरण आणि पंचशील ग्रहण करून श्रद्धेचा मनोभाव व्यक्त केला. तथागत गौतम बुद्ध यांनी जगाला दिलेला शांती, अहिंसा, करुणा आणि मैत्रीचा संदेश या दिवशी अधिक प्रभावीपणे अनुभवायला मिळाला. विविध बौद्ध विहारांमध्ये सकाळपासून विविध कार्यक्रमांचे आयोजन झाले होते. buddha vandana, प्रवचन, ध्यान साधना अशा आध्यात्मिक उपक्रमांमुळे संपूर्ण शहर बुद्धमय झाले. अशोक वाटिकेत दिवसभर उपासक आणि उपासिकांची वर्दळ सुरू असून सकाळपासून हा परिसर भाविकांनी गजबजलेला पाहायला मिळत आहे. अशा या मंगलमय वातावरणात अकोला न्यूज नेटवर्कच्या वतीने सर्व बौद्ध अनुयायांना भगवान गौतम बुद्ध जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.